नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलं Malkapur न्यूज. आपलं Malkapur न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे.
शहरात खुलेआम कोयता व आदी वस्तूंच्या विक्रीला पायबंद घाला, अजय टप यांची मागणी. बनावट नोटा प्रकरणी Malkapur चा व्यापारी चवरेला अटक. शेतकऱ्यांना 1 लाख द्या, अन्यथा पंतप्रधान व मुख्यमंत्र्यांना उडवून देऊ. नगर परिषद Malkapur ला एक वर्षानंतर मिळाले कायमस्वरूपी मुख्याधिकारी. वरवट सोनाळा रोडवर दोन पिस्तूलसह चार काडतूस जप्त, एक अटक. शेलापूर भाडगणी रस्ता डांबरीकरणाची महिलांची मागणी. लोणार नगर पालिका निवडणूक भाजपा स्वबळावर लढणार. एकनाथ शिंदे म्हणाले, गुवाहाटीची खरी कथा मला विचारूनच लिहावी लागेल. नाफेड नोंदणी केंद्र सुरू करण्याची काँग्रेस किसान सेलची मागणी. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर 18 पोलीस अधिकाऱ्याच्या बदल्या. पाहत रहा आपलं मलकापूर न्यूज.